श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. पितृपक्ष सुरू आहे, लवकरच नवरात्र उत्सव देखील प्रारंभ होत आहे. पितृपक्षातील शेवटची अतिमहत्त्वाची तिथी म्हणजे सर्व पितृ अमावस्या. ज्यांना काही कारणास्तव आपल्या पितरांचं श्राद्ध त्यांच्या तिथीला करता आलं नसेल, पितृपक्षामध्ये ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही म्हणून ज्यांनी श्राद्ध केलं नसेल, किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्यांचे पूर्वज गेले असतील त्या सर्वांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्याला केले जाते. त्याचप्रमाणे सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध तर्पणविधी केल्यानं, काही मंत्रजाप केल्यानं पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, मुक्ती मिळते, पितृ तृप्त होतात असं मानलं जातं. यावर्षी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही मंत्रजाप करायचे आहेत. हे सर्व केल्यानंतर नक्कीच आपल्या पितरांना शांती मिळेल. यावर्षी सर्व पितृ अमावस्या आली आहे 2 ऑक्टोबर 2024 रोजी. याच दिवशी आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. ब्राह्मण भोजन किंवा अन्नदान करा, श्राद्ध भोजन द्यावं, तसंच मंत्रपठण करू शकता, स्तोत्रपठण करू शकता. या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी जेवढं जास्त कर्म कराल तेवढं चांगलं राहील. ज्यांचे पितर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गेले असतील त्यांनी अमावस्येच्या दिवशी श्राद्ध घालावं. त्याचप्रमाणे ज्यांना भरणी श्राद्ध घालायला जमलं नसेल किंवा ज्यांना भरणी श्राद्ध, आई नवमीचं श्राद्ध घालायला जमलं नसेल, काहींना आपल्या पितरांची गेल्याची तिथी माहीत नसते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सूतक आल्यामुळे, विटाळ आल्यामुळे जर आपल्याला श्राद्ध घालणे शक्य झालं नसेल, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण जरूर ब्राह्मण भोजन किंवा अन्नदान करावं, तर्पण करावं, श्राद्धविधी करावे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नेमकं काय करायचं? सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करा. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम सूर्यनारायणाचं दर्शन घ्या, सूर्याला जल अर्पण करावं. ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचा मनातल्या मनात जाप करावा. आपल्या जवळपास कुठंही पिंपळाचं जर झाड असेल, कारण पिंपळाचं झाड हे पितरांचं निवासस्थान मानलं जातं, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. त्याचप्रमाणे पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळण्यासाठी काळं तीळ, जलामध्ये थोडे काळे तीळ टाकावेत, ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असं केल्याने पितर संतुष्ट होतात, त्यांचे आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहतात. दुसरा उपाय म्हणजे श्राद्धासाठी आपण या दिवशी जे अन्न तयार करणार आहात त्यातून 5 घास काढायचे, त्याला पंचबली म्हणतात. एक घास गाईचा, दुसरा कुत्र्याचा, तिसरा कावळ्याचा, चौथा देवताचा, पाचवा मुंग्यांना द्यावा. या दिवशी तर्पण विधीला महत्त्व आहे. तर्पण म्हणजे काय? ज्याप्रमाणे आपण श्राद्धाच्या दिवशी अन्नदान करतो, पितरांना जेवू घालतो, मंत्र उच्चारातून पितरांना तृप्त केलं जातं, त्याला तर्पण असं म्हणतात. ब्राह्मण देवा उपलब्ध झाले किंवा घरच्या घरीच आपल्याला जर माहीत असलं तर आपण तर्पणविधी अवश्य करावा. तर्पण शक्य नाही झालं, पिंपळाच्या झाडाला काळे तीळ टाकून जल अर्पण करावं. असं केल्यानं देखील पितरांना शांती मिळते. आपले जे गेलेले पितर असतात त्या सर्वांचं मनोभावे स्मरण या दिवशी करायचं. दक्षिण दिशेला दोन्ही हात वर करून त्यांना नमन करायचं. ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा शक्य होईल तितक्या वेळेला जप करावा. आपल्या या चॅनलवर पितृगायत्री मंत्र देखील अपलोड केला आहे, त्या मंत्राचं देखील श्रवण करून पठण करा. या दिवशी अनाथ आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये जाऊन गरजूंना कपडे, अन्नदान करावं. असं केल्याने देखील पितरांना शांती मिळते. आपल्या घरामध्ये विवाह इच्छुक जे मुले मुली असतील त्यांचे विवाह जमत नसतील, जमून जर विवाह मोडत असतील, संततीविषयक समस्या असतील, घरामध्ये सतत भांडणं असतील, क्लेश असतील, आर्थिक समस्या कायम असतील, ही सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मी आपल्याला आत्ता या व्हिडिओमध्ये जेवढे उपाय सांगितले त्यातील जेवढे शक्य होतील तितके उपाय आपण अवश्य करावेत. नक्कीच आपला पितृदोष देखील कमी होऊन जाईल, या सर्व समस्यांचं देखील निवारण होईल. सर्व पितृ अमावस्येला महालय श्राद्ध असं देखील म्हणतात. या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करायचं. संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा किंवा कुठल्याही तेलाचा दिवा लावायचा, त्याची ज्योत दक्षिणेकडे करायची, आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांना नमस्कार करायचा. म्हणजे आपण त्यांना आदरपूर्वक निरोप देत आहोत त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी. आणि मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेल, आपल्याला जर आई नवमीचं श्राद्ध घालायला जमलं नसेल, भरणी श्राद्ध घालायला जमलं नसेल किंवा आपल्या पूर्वजांची तिथी, आपल्या पितरांची तिथी आपल्याला माहीत नसेल, कुठल्याही कारणास्तव जर आपल्याला पितृपक्षामध्ये श्राद्ध घालायला जमलं नसेल, अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध भोजन घालावं. भोजन घालणं शक्य नाही झालं, अन्नदान करावं. आई नवमीच्या निमित्तानं एखादी सव्वासनं सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरी बोलवावी, एखाद्या सव्वासनीला घरी बोलवावं, तिला अन्नदान करावं, तिचा मान सन्मान करावा, ओटी भरावी. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे सर्व साधे सोपे उपाय आपण अवश्य करावेत. आपल्या पितरांचं स्मरण करा. नक्कीच पितरांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्यांचं, पितृदोषाचं निवारण होईल. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. समस्या असतील तर नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपले नवरात्री उत्सवाचे जे व्हिडिओ आहेत, घटस्थापना, अखंड दिवा, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पारायण पाठ याविषयीची माहिती, हे सर्व व्हिडिओ देखील आपण नक्की बघावेत. आपल्या शंका विचाराव्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
ॐ पितृभ्यो नमः. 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 ॐ पितृभ्यो नमः.
ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः.
ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः.